कर्ज मध्ये आता कोणाचं नाव आपण रजिस्टर करायचं कोणाचं करायचं तर या जगातला सगळ्यात ताकदवान माणूस म्हणजे कोण डोनाल्ड तात्या ट्रम्प तात्याचं नाव आपण माझ्या संघामध्ये रजिस्टर करू कुठं करायचं राशीन मध्ये करू तिथं देवीचं मंदिर आहे केलं का सुरू केलं का आता ही जी वेबसाईट असते ज्याचा वापर आता हे करणार आहे अशा अनेक वेबसाईट असतात त्या वेबसाईट चार दिवस चालतात बंद पडतात परत नवीन वेबसाईट काढली जाते दहा दिवस चालते बंद पडते मग अशा पद्धतीने काही वेबसाईट बंद चालू बंद चालू होतात त्याचा वापर केला जातो इलेक्शन संपलं की बंद करतात आम्हाला एक वेबसाईट तिथं आता सापडलेली आहे चालू झालं का आता याच्यामध्ये ह्या जाऊ घ्या ना स्क्रीन शेअर करा ना व्हिडिओ का अरे तो ना? आए, आशा ही वेबसाईट आहे अशा अनेक वेबसाईट असतात त्या बंद चालू होतात आता ही वेबसाईट आता आम्हाला सापडली ती आम्ही शोधून काढली आमच्या आय आम टी चे जे काही तज्ज्ञ आहेत सामाजिक कार्यकर्ते आता याच्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये राशीन या गावामध्ये ट्रम्प तात्याला आपण आता रजिस्टर करूया हे कसं केलं जातं हे तुम्ही समजून घ्या आणि याचा वापर दिव, दिवसा दिवसाढवळ्या या सरकारने तिथं केलेला आहे नाहीतर काही पॉवरफुल लोकांनी आता कुठलाही नंबर घ्या वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन लेवन ट्वेल्व आधार कार्ड नंबर आपण टाकू टाकला आधार कार्ड नंबर ट्रम्प तात्या डोनाल्ड ट्रम्प तात्या ठीक आहे वडिलांचं नाव मला माहित नाही जे करू जे हाऊस नंबर माझ्या मतदारसंघात झिरो हाऊस नंबरवर अनेक लोक रजिस्टर आहेत झिरो करा नाही तर सेवन करा चला नॉट नॉट सेवन चला काय हरकत नाही गल्ली कुठलीही घ्या गल्ली काय म्हणायची हा पांढर सॉरी व्हाईट हाऊस नाही वापरायचं पांढरा बंगला पांढरा बंगला राशीन गोंधळलेली कल्ली महाराष्ट्र सिटी कर्जत पिनकोड टाका कुठला उद्या वलाय तो कुठलाही घेता तो पण टाका कुठला असेल खाली डेट ऑफ बर्थ काही टाका आता कोणा पण दाखव दोनशे वर्षापूर्वीच दाखवा बरोधारण हा एकोण अठराशे पंचवीस ब्रिटिश आले होते का तेव्हा माहित जंडर तुम्ही आता मी नाही ते सांगणार तुम्ही बघा ब ठीक आहे ते करा नाही ना बरोबर आहे फिमेल आहे पुढे काही उदाहरण दाखवतो तुम्हाला मेल फिमेल ओके okay. आता मराठी घ्या ना लँग्वेज ताते आहे ना मराठी मराठी अरे हो सगळं मराठी झालं बघा पांढरा बंगला राशीन कर्जत महाराष्ट्र आणि पिनकोड पण खोटा सबमिट वीस रुपये भरावे लागतात ठीक आहे आम्ही बोलतो फोटो टाका महाराष्ट्राचा आहे तर फेटा आलाच पाहिजे हा चला फेटा ओके सबमिट सबमिटेड आता फ्रेंड झाला आधार कार्ड आता कार। ट्रम था राशिन मदे ये मदे हे आधार कार्ड ट्रम्प तात्या मध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद इलेक्शन मध्ये मतदान करणार उमेदवार येऊ शकतात रिपब्लिकन पक्षाचे होतात ते कुठले माहित आमचे हे ट्रम्प तात्या हे झाले राशींचे मतदार ID प्रूफ कदाचित हे आय डी प्रूफ आहे हे फक्त बघितलं जातं सगळी खोटी माहिती कशी टाकली जाते आता हा वेबसाईट आहे मी ओपनली तुम्हाला सर्वांना दाखवल्यानंतर कदाचित जे कोणी असेल ती वेबसाईट सुद्धा बंद करू शकतात